शास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नामध्ये जळणारा दिवा दिसला तर तो त्याच्यासाठी शुभ संकेत असतो. जळता दिवा पाहणे म्हणजेच येणाऱ्या काळात तुमची मान प्रतिष्ठा वाढणार आहे. याशिवाय समाजात तुमच्या कुटुंबाचा दर्जा वाढू शकतो. स्वप्नात जळता दिवा दिसणे हे राजयोग बनण्याचे लक्षण आहे. जळता दिवा तुमच्या पुढच्या पदाच्या प्राप्तीचा योगही निर्माण करतो. जसा जळणारा दिवा अंधार दूर करून प्रकाश पसरवतो, त्याचप्रमाणे तुमच्या जीवनातून अपयश दूर होणार आहे आणि लवकरच तुमचा यशाचा मार्ग खुला होणार आहे, असा या स्वप्नाचा अर्थ होतो. जर तुम्हाला स्वप्नामध्ये अखंड ज्योत जळताना जर दिसली तर शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे, जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात जळत असलेली अखंड ज्योत दिसली तर ती व्यक्ती दीर्घायुषी होणार आहे असं समजावे. येणाऱ्या भविष्यात त्याला आरोग्यविषयी समस्यांपासून मुक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन माहितीसोबत.